मुख्यमंत्री सक्षम शहर स्पर्धेत विटा नगरपालिकेचा पुणे विभागात तिसरा क्रमांक, एक कोटीचे बक्षीस. विटा स्वच्छ भारत सर्वेक्षण अभियानात देशपातळीवर यश संपादन केल्यानंतर आता राज्य शासनाच्या नगर विकास विभागातर्फे आयोजित मुख्यमंत्री सक्षम शहर स्पर्धेत विटा नगर परिषदेने पुणे विभागात तिसरा क्रमांक पटकावला. विभागीय आयुक्त सौरभ राव यांच्या अध्यक्षतेखालील समितीने विटा शहराची पाहणी केल्यानंतर मंगळवारी निकाल जाहीर केला. विटा नगरपालिकेने या स्पर्धेत तिसरा क्रमांक पटकावून एक कोटी रुपयांचं बक्षीस जिंकलेलं आहे. राज्य शासनाने ड वर्ग महानगरपालिका तसेच सर्व नगरपरिषदा आणि नगरपंचायतींसाठी दिनांक पंधरा सप्टेंबर ते पंधरा डिसेंबर या कालावधीत मुख्यमंत्री सक्षम शहर स्पर्धा दोन हजार तेवीसचं आयोजन केलं होतं. पहिल्यांदा विभागीय स्तरावर वर्गनिहाय सर्वाधिक गुणवत्ता प्राप्त करणाऱ्या तीन शहरांची निवड करण्यात आली. या स्पर्धेसाठी पंचवीस निकष ठेवण्यात आले होते. घरोघरी जाऊन पंचवीस टक्के विलगीकरण कचरा संकलित करणे, शहरात प्लास्टिक बंदी अंमलबजावणी, प्रमुख रस्त्यावरील अतिक्रमण कार्यवाही, मालमत्ता कर संकलन स्थावर जंगम मालमत्तेच्या विनियोगाचे व्यवस्थापन, आरोग्य कर्मचाऱ्यांना शासकीय योजनांचा लाभ, शहराने राबवलेली नाविन्यपूर्ण योजना, फेरीवाला विरहित क्षेत्र, सार्वजनिक वाहतूक व्यवस्था, पाणीपुरवठा, जलशुद्धीकरण प्रकल्प पूर्ण क्षमतेने कार्यान्वित असणे यासह विविध निकषांचा या स्पर्धेत समावेश होता. या स्पर्धेसाठी गेल्या दीड महिन्यापूर्वी विभागीय निवड समितीने पाहणी केली. यानंतर विविध निकषाप्रमाणे गुण देण्यात आले. या स्पर्धेत विटा नगरपालिकेने अ व ब वर्गामध्ये पुणे विभागात तिसरा क्रमांक पटकावला. मुख्यमंत्री सक्षम शहर स्पर्धेत विटा नगर परिषदेने विभागात तिसरा क्रमांक पटकावल्याचं वृत्त समजताच शहरात जल्लोष करण्यात आला. स्पर्धेत त्रिस तिसरा क्रमांक संपादन करून विटा नगर परिषदेने एक कोटी रुपयांचं पारितोषिक पटकावलं आहे. Bureau report, S B N Marathi, Vita.